मित्रांनो, एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लांबून लांबून लोक श्रद्धेपोटी देवदर्शनासाठी येतात आणि अशा ठिकाणी तासनतास दर्शन रांगेमध्ये उभं राहिल्यानंतर एखादा हौसा नवशा गवशा तेथे आपल्या कुटुंबाला किंवा कशाच्या तरी माध्यमातून सेटिंग करून मध्येच लाईनीत घुसण्याचा प्रयत्न करतो आणि आपण तासनतास उभं राहून सुद्धा आपण तिथे ते अचानक आल्यानंतर त्यांना न काही बोलता आपण जर एखादी गोष्ट विचारली की तुम्ही मध्ये शिरू नका वगैरे वगैरे असं काहीतरी जस्ट विचारलं तरी त्यांचा जो तोरा असतो ना, तो तोरा ओरा काय म्हणतात ना, तो अतिभव्य दृष्टीचा असतो आणि भांडण्याच्या मुडामध्ये ते असतात. काही जर बोलायला गेलं तर मग अशा प्रकारची भांडणं होतात. म्हणजे जे तासन तास लाईनवर येतात त्यांनी तसंच यांचं ऐकून घ्यायचं असंच आहे प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी. तर यावरती कुठेतरी दृष्टिक्षेप टाकण्याच्या हेतूने हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आम्ही पाच ते सहा जण त्या एका माणसाला आम्ही बोलत होतो, त्याच्या फॅमिली सगळी धावूनच्या धावून येत होती. तर हे नक्कीच तुम्ही पाहू शकता. समोरचा जो माणूस मध्ये घुसलाय त्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आमचा नाही, कारण आपल्याला कोणावरती हे नाही करायचं. परंतु अशा पद्धतीचे जे गोष्टी घडतात त्या चुकीच्या आहेत. हाच उद्देश या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. आम्ही त्याच्याशी बोलतोय, आमच्या सर्वांचा या व्हिडिओमध्ये चेहरा दिसत आहे, परंतु त्याचा आम्ही दाखवण्यास दाखवला नाही. फक्त उद्देश आहे की दर्शन घेताना लाईनीतूनच घ्या, म्हणजे सर्वांना न्याय मिळेल आणि सर्वांना देवाचं दर्शन होईल.
आम तुम्ही नका ना पुढचं राव बोलू. देवाला पावला पाहिजे, ही पावला पाहिजे, लाईनीत यायचं, लाईनीत यायचं. हेच काय देव आम्हाला पावला पाहिजे, तुम्हाला पावला पाहिजे. मग काय सांगता, काय गरज आहे सांगायची?
आगाऊपणात बोलताय,
सांगायची काय गरज आहे? कुणाला देव पावला पाहिजे?
आगाऊपणात बोलताय तुम्ही एवढं.
आगाऊपणा काय संबंध? आगाऊपणा तुम्ही पुढचं बोलताय, ह्याला पावला पाहिजे, त्याला पावला पाहिजे.
सिंगल लाईनीत चला.
देव पावला ना, कुणाला पावायचा त्याला?
चल बाबा.
हा? कुणाला पावला पाहिजे तुम्हाला सांगणार? आवाज कोण आहे दाखवायचा?
शहाणपणा तुझ्याकडे ठेव.
काय करते?
काय मी माझ्या देवाचं
शहाणपणा करतो का रे? आईला का शिवी दिली का? आईला का शिवी दिली का?
काय बोला तुम्ही? काय म्हणला? कुणाला पावल? पावल ना त्याला पावायचा त्याला.
शिवी दिली का?
तुम्ही फक्त लाईनीत या.
अहो, तुम्ही शिवी दिली का?
बघताय काय गाव?
अहो, त्याला काय शिवी दिली का?
चुकी
शिवी दिली का त्याला?
ए काका, काका, ए काका,
तू शाणा आहे ना, जरा ऐक जरा.
ए बाबा, तू शाणा.
लाईन मध्ये.
जाऊ, तू शाणा.
लाईन मध्ये.
आम्ही शाणे, तू शाणा.
तुम्ही शहाणे.
बस, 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 बस.
शहाणपणा कळाला आम्हाला.
मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या माझ्यासह अजून तीन व्यक्तींनी अशा या दर्शन रांगेमध्ये तीन ते चार जणांच्या फॅमिलीला घुसताना पाहिले तरीही संयम बाळगला, परंतु हा अरेरावी करत असल्यामुळे त्याला प्रत्युत्तर देण्यात आले.